विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यासामधील दुसरा धडा अबब किती प्रकारचे हे प्राणी याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे अ, काय करावे बरे. आणि इथे आपल्याला खाली एक परिस्थिती दिलेली आहे, त्या परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे ते लिहायचं आहे. पाहूया. पाणी साचले की तिथे डास होतात. डासांमुळे हिवताप, डेंगी, चिकनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. डास होऊ नयेत म्हणून उपाय करायचे आहेत. तर अशा वेळेस आपल्याला काय केलं पाहिजे ते आपल्याला लिहायचं आहे. तर पाहूया. 1, पाण्याची डबकी साचू देऊ नये. 2, पाण्याच्या पृष्ठभागावर कीटकनाशकांचा फवारा मारावा. 3, परिसराची स्वच्छता राखावी. आणि 4, डासांच्या आळ्या खाणारे गंबुसिया मासे त्या पाण्यामध्ये आपण सोडायला पाहिजेत. अशा पद्धतीने डासांपासून आपला बचाव होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे आपण इथे लिहिलेलं आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे आ, जरा डोके चालवा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, भुंगा हा उडणारा प्राणी आहे पण तो कीटक आहे की पक्षी? तर याचं उत्तर पाहूया. भुंगा हा कीटक आहे, त्याला 6 पाय असतात, त्याला 2 छोटे पंख असतात, तो आकाराने लहान असतो, त्याच्या अंगावर पिसे नसतात, म्हणून तो पक्षी नाही. अशा पद्धतीने भुंगा हा कीटक आहे की पक्षी हे आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. यातील दुसरा प्रश्न आहे, मासा आणि सरडा या दोघांमध्ये कोणता सारखेपणा आहे? उत्तर पाहूया. मासा आणि सरडा या दोघांमध्ये पाठीचा कणा आहे, दोघांच्या अंगावर खवले आहेत, हा या दोघांमधील सारखेपणा आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? तर वाघ आणि झेब्रा या प्राण्यांच्या अंगावर पट्टे असतात. पुढे चौथा प्रश्न आहे, वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? उत्तर पाहूया. वाळवंटातील वाहतुकीसाठी तेथील लोक उंट पाळतात. वाळूवर चालण्यासाठी उंटाला खास खूर असतात, त्याला उष्णतेचा त्रास होत नाही, त्याला खूप पाण्याची गरज भासत नाही, म्हणून वाळवंटातील जहाज अशी ओळख असलेला उंट तेथील लोक पाळतात.
पाचवा प्रश्न आहे, मेंढ्या कशासाठी पाळतात? उत्तर आहे, मेंढीपासून मांस व लोकर मिळते. काही ठिकाणी मेंढीपासून दूधही मिळवतात. मेंढी खत देखील देते, म्हणून लोक मेंढी पाळतात. सहावा प्रश्न आहे, कोंबड्या कशासाठी पाळतात? याचं उत्तर आहे, कोंबड्यांपासून मांस आणि अंडी मिळतात, म्हणून लोक कोंबड्या पाळतात. पुढे सातवा प्रश्न आहे, वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. उत्तर आहे, हरिण, घोडा, वाघ, बिबटे, चित्ता वगैरे प्राणी वेगाने धावतात. आठवा प्रश्न आहे, उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्यांची नावे लिहा. उत्तर आहे, गरुड, घार, ससाना इत्यादी पक्षी उंच भराऱ्या घेतात. पुढे नववा प्रश्न आहे, अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? बिबटे, चित्ते व जिराफ हे अंगावर ठिपके असणारे प्राणी असतात. आणि दहावा प्रश्न आहे, आयाळ कोणकोणत्या प्राण्यांना असते? तर सिंहाच्या नराला आयाळ असते हे याचं उत्तर आहे. पुढे ड प्रश्न आहे, पुढील वाक्य पूर्ण करा. या ठिकाणी काही गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्या भरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. तर सर्व कावळे काळे असतात, या ठिकाणी काळे हा शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर सर्व पोपट हिरवे असतात, हिरवे हा शब्द भरून हे वाक्य आपण पूर्ण केलेलं आहे. पण गायींचा रंग वेगवेगळा असतो, गायी काळ्या, पांढऱ्या किंवा करड्या रंगाच्या असतात. या ठिकाणी पांढऱ्या व करड्या हे शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे उ प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. यात पहिला आहे, कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते? तर आपल्याला गाई, म्हशी व शेळ्या या प्राण्यांपासून दूध मिळते. दुसरा प्रश्न आहे, घरात उंदीर का नको असतात? याचं उत्तर पाहूया. उंदीर साठवण करून ठेवलेले धान्य खातात, घरातल्या वस्तू कुरतडतात, इतरही वस्तूंची नासाडी करतात, म्हणून आपल्याला घरात उंदीर नको असतात. तिसरा प्रश्न आहे, माशांचा संचार कुठे असतो? तर उत्तर आहे, माशांचा संचार पाण्यात असतो. यानंतर चौथा प्रश्न, अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? तर उत्तर आहे, पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. पाचवा प्रश्न आहे, पक्ष्यांना किती पाय असतात? उत्तर आहे, पक्ष्यांना मागचे दोन पाय असतात, त्यांच्या पुढच्या पायांचे पंखात रूपांतर झालेले असते.
पुढे उ प्रश्न आहे, चूक की बरोबर ते सांगा. 1, बगळा पांढरा असतो, हे बरोबर आहे. 2, पोपटाच्या अंगावर खवले असतात, हे चूक आहे. 3, मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्याला उपयोगी पडते, हे चूक आहे. 4, पालीच्या अंगावर केस असतात, हे सुद्धा चूक आहे. आणि पाचवा आहे, कोंबडा खूप उंच उडत नाही, हे बरोबर आहे. पुढे जोड्या जुळवा. आपल्याला अ गटामध्ये सरडे, घार, वटवाघूळ, फुलपाखरू व मासे अशा प्राण्यांची नावे दिलेली आहेत आणि ब गटामधील योग्य जोडी त्यांच्या समोर आपल्याला लावायची आहे. या ठिकाणी आपण जोड्या लावून तक्त्यामध्ये लिहिलेल्या आहेत. तर सरडे यासाठी योग्य जोडी आहे सरपटतात. घार यासाठी योग्य जोडी आहे आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ याची योग्य जोडी आहे उडू शकते पण पक्षी नाही. आणि फुलपाखरू याची जोडी आहे 6 पाय असतात व मासे याची योग्य जोडी आहे पाण्यात राहतात. यानंतर ऐ प्रश्न आहे, पुढील प्राणी ओळखा. त्यातला एक घरात जळमटे करणारा, तर हा प्राणी असतो कोळी. 2, रंगीबेरंगी मोर, सोंड असलेला हत्ती आणि वेगाने धावणारा हरिण. यानंतर ओ प्रश्न आहे, पुढील प्राण्यांना किती पाय असतात. या ठिकाणी आपल्याला प्राण्यांची नावं दिलेली आहेत, आपल्याला त्यांना किती पाय असतात ते लिहायचं आहे. पहिला प्राणी आहे साप, तर सापाला पाय नसतात त्यामुळे आपण पाय नाहीत असं लिहिलेलं आहे. गरुड 2 पाय असतात, हरिण 4 पाय असतात, पाल 4 पाय असतात आणि माशी 6 पाय असतात. अशा पद्धतीने या प्रत्येक प्राण्याला किती पाय असतात ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. सर्व स्वाध्यायाचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अशाच आणखी प्रश्नांची उत्तरे शोधा. धन्यवाद.